ब्रेकनंतर स्वागत. मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये आता परभणीतून बातमी आहे. पुराच्या पाण्यामुळे अनेक गावांचा संपर्क तिथे तुटलाय. अशातच टाकळी निलवर्ण गावातील महिलेला प्रसूती कळा सुरू झाल्या आणि या महिलेला थर्माकॉलपासून बनवलेल्या तराफ्यावरती झोपवून नेण्याची वेळ त्यांच्यावरती आली. हा थरारक व्हिडिओ news18 लोकमतच्या हाती लागलाय. गेल्या 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस इथे सुरू आहे. त्यामुळे इथल्या दुधना प्रकल्पाचे दरवाजे उघडण्यात आलेत. परिणामी मानवत, टाकळी निलवर्ण या गावांचा जगाशी संपर्क तुटलाय. अशाच या महिलेला प्रसूती वेदना नेमक्या सुरू झाल्यानं त्या महिलेला पाण्यातून थर्माकॉल शीटवरून नदी पार करावी लागली आणि या महिलेची मानवतच्या शासकीय रुग्णालयामध्ये प्रसूती झाली असून आई आणि बाळ दोघेही सुखरूप आहेत. आमचे प्रतिनिधी विशाल माने आपल्यासोबत फोन लाईनवरती जोडले गेलेत. विशाल, परभणीमध्ये असा गावांचा संपर्क तुटल्यानंतर जर अशी परिस्थिती आली तर मग करावं काय? कारण खूप धोकादायक होतं हे, इतक्या मोठ्या पुराच्या पाण्यातून फक्त थर्माकॉलच्या तराफ्यावरून या महिलेला नेणं.
निश्चितच हा व्हिडिओ जर आपण पाहिला तर अत्यंत थरारक आहे. परंतु परभणी जिल्ह्यामध्ये जो 2 ते 3 दिवस पाऊस झाला, या पावसामुळे पावसाने जे थैमान माजवलं आहे, रस्ते वाहतुकीवर याचा जो परिणाम झालेला आहे त्याचं प्रतिबिंब या व्हिडिओमध्ये दिसून येतं. जिल्ह्यातील बहुतांश प्रकल्प हे झालेल्या पावसानंतर पूर्ण क्षमतेने भरलेले आहेत आणि त्यामुळे या प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे आणि परिणामस्वरूप या नदी मार्गावरील जे काही छोटे पूल आहेत हे पूर्णपणे बंद पडले आहेत. ग्रामीण भागातील रस्त्यांची बिकट अवस्था झालेली आहे. ही जी घटना आहे ती मानवत तालुक्यातील टाकळी नीलवर्ण या गावातील आहे. दुधना नदीवरून जाणारा जो पूल आहे तो पूल पाण्याखाली गेल्यामुळे हा मार्ग पूर्णपणे बंद पडला होता आणि माजलगाव येथील रहिवासी असलेल्या 23 वर्षीय विवाहित महिला आपल्या माहेरी म्हणजे टाकळी नीलवर्ण येथे प्रसूतीसाठी आली होती. प्रसूतीची वेळ आली आणि तारीखही जवळ आली होती, परंतु पूर परिस्थितीमुळे या गावचा आणि मानवत तालुक्याचा संपर्क मागील 3 दिवसापासून पूर्णपणे बंद होता आणि त्यामुळे शेवटी ज्यावेळी प्रसूती वेदना सुरुवात झाल्या, या मुलीला दवाखान्यात दाखल करण्याची वेळ आली, त्यावेळी तिला इमर्जन्सीमध्ये कसं न्यायचं हा मोठा प्रश्न होता. परंतु गावातील काही तरुण पुढे आले आणि आपत्कालीन व्यवस्था नसल्यामुळे शेवटी तिला थर्माकोलच्या तराफ्यावरून नेण्याचं ठरलं. घरातील लोकांनी संमती दिली आणि या मग तिथून या महिलेचा तराफ्यावरून प्रवास सुरू झाला. तराफ्यावर तिच्यासोबत अन्य काही महिला आणि गावातील 2 ते 3 युवक त्यांच्या मदतीसाठी नदीमध्ये उतरले आणि त्यांनी सुखरूपपणे या महिलेला नदी पार करून नेलं. विशेष म्हणजे गोड बातमी अशी आहे की या महिलेची प्रसूती अत्यंत चांगल्या पद्धतीने झाली आहे. बाळ आणि ही महिला दोघंही सुखरूप आहेत. त्यामुळे गावामध्ये या युवकांचं अभिनंदन होतंय आणि गावामध्येही आनंदाचं वातावरण आहे.
मात्र रिस्क फार होती या सगळ्या गोष्टीमध्ये, कारण इतक्या मोठ्या पाण्यातून खूप खोल पाणी असावं आणि यातून ह्या थर्माकॉलच्या तराफ्यावरून नेणं म्हणजे खूप जिकिरीचं काम होतं. सलाम त्यांच्या या प्रयत्नांना. मात्र विशाल, जर समजा एखाद्या गावाचा संपर्क तुटला आणि जर अशी परिस्थिती असेल तर मग त्यावेळी काहीच उपाययोजना नाहीत. कधीही कोणती परिस्थिती ओढावेल हे काही सांगता येत नाही, जसं हा प्रकार घडलाय.
जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रस्त्यांची जर आपण परिस्थिती विचार केला तर म्हणजे अनेक गावांमध्ये अशी परिस्थिती आहे आणि त्यामध्ये जर पूर परिस्थिती निर्माण झाली तर अनेक गावांच्या आजूबाजूला जे छोटे पूल आहेत, उंचीनं कमी पूल आहेत, त्या पुलांच्यावरून पाणी जातं. मग अशा जी इमर्जन्सी वेळ येते त्यावेळी दवाखान्यात जाणं तर गरजेचं आहे. मग त्यावेळी जे सुचल, जे करता येईल त्या पद्धतीने गावातील युवक पुढे येतात, गावातील नागरिक पुढे येतात आणि संबंधिताला दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं जातं.
हो.
विशेष बाब अशी आहे की ग्रामीण भागातील जर मोठ्या प्रमाणामध्ये नद्यांना आणि नाल्यांना पूर आला तर गावांचा पूर्णपणे संपर्क तुटतो आणि संपर्क तुटल्याच्या गावातील वीजही गेलेली असते आणि 2 ते 3 दिवस पुन्हा संपर्क होऊ शकत नाही. त्यामुळे आपत्कालीन परिस्थितीमध्ये गावातील लोकांना असे निर्णय घ्यावे लागतात. परिस्थिती बेकार आहे, परंतु निर्णय घेतल्याशिवाय गावकऱ्यांनाही त्यामधून मुभा मिळणं शक्य नाही आणि त्यामुळे शेवटी अशा थरारक निर्णयापर्यंत लोकांना पोहोचावं लागतं, लोकांना पावलं उचलावी लागतात आणि आपलं वैद्यकीय मदतीसाठी संबंधित तालुक्यामध्ये किंवा गावामध्ये पोहोचावं लागतं.
बरं, हे सगळं मान्य आहे विशाल, पण हे खूप थरारक आहे आणि धक्कादायक आहे की परिस्थिती कोणतीही असू दे त्यातून मार्ग काढलाय त्यांनी, मात्र हे खूप धोकादायक होतं. जर गावांचा संपर्क अशा परिस्थितीमुळे तुटला असेल तर नक्कीच काहीतरी उपाययोजना ही गावामध्ये असायला हवी, ही प्राथमिक गरज आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणखी एक छोटासा ब्रेक आपण इथे घेणार आहोत. आणखी इतरही batmya पाहूयात ब्रेक नंतर. पाहत रहा मुद्दा महाराष्ट्राचा.